उंदीर, आत सहा जण उंदीर, बोलिया मृत्तिकेचे मंदिर, आत सहा जण उंदीर, गुंफा करीत आती पोखर, याचा नका करू अंगीकार का. या मंदिरामध्ये सहा उंदर शिरलेली आहेत. किती? सहा उंदर. कोणकोणती ऐका, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, अहंकार, हे जे काही षडविकार रूपी सहा उंदर आहेत ते आतमध्ये शिरलेले आहेत. आता एक उंदीर जर आपल्या घरात शिरला काय काय कतरतो? चांगल्या चांगल्या टीव्हीच्या वायरी कतरतो. हा ऐका ना महाराज, एक उंदीर जर एवढी नासधूस करतो तर हे सहा उंदरी सहा उंदीर आतमध्ये आहेत, हे काय काय करत असतील? म्हणून तुकाराम महाराज म्हणतात त्या सहा लोकांनी आतमध्ये संसार मांडलेला आहे. काय मांडलेला आहे? सहा लोकांनी आतमध्ये संसार मांडलेला आहे, पण त्यांचा संसार आम्ही लाथाडीला. काय केलं? तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, पण केव्हा काम क्रोध गेले घररीते. ज्या टायमाला काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार हे जेव्हा आम्ही यांना आखडून लावलं त्या टायमाला लाथाडीला संसार, लाथाडीला संसार केला षडउर्मीचा मार. षडउर्मीचा मार म्हणजे ऐका ना, का त्या षडविकार रूपी उंदरांना हाकलण्याकरता महाराजांनी शस्त्र वापरलं. कोणतं शस्त्र होतं ऐका, शस्त्र नामाचे हतियार, शंख चक्राचे शृंगार, हाती वडवैराग्याचे केला मार षडवर्गा. नामरूपी शस्त्रानं षडविकार रूपी उंदरांना तुकाराम महाराजांनी हाकललं. मग जर तुम्हाला हाकलायचं असेल तुम्ही सुद्धा नामरूपी शस्त्र चालवा. कसं चालवा? सगळ्यांनी हाताने टाळी आणि मुखाने नामचिंतन. विठोबा
जय जय विठोबा
पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, आदिशक्ती वा दादा भाऊ, बाबऱ्याच्या लोकांनी एवढा भारी हार आणला होता, असा हार माझ्या लग्नात बी नव्हता, पण आमच्या गावकऱ्यांनी एवढा भारी हार आणला बाबा. पण मी हार घालायला घाबरतो, लोक हारमध्ये बाम ठेवून राजीव गांधीला उपाडून देतात, म्हणून मी घाबरतो. तुम्ही घाला, हा तुमच्याकडे बाम फुटला तरी नाही, पण तुमच्याकडे विना फुटणार नाही. ऐका, विनोदाचा भाग वजा करा. दोन चरणाचा आपण विचार मांडला. कीर्तनाची वेळ होती नऊ ते अकरा आहे का? हा हा त्या नऊ ते अकरा, आता वाजले साडेदहा, अर्धा तास आपला बाकी आहे. किती चरण बाकी आहे? दोन चरण. आता दोन चरणाला किती वेळ लागला? दीड तास. मग अजून किती तास बाकी आहे? दीड तासपर्यंत हलायचं का बरं? मी लई दिवसात तुमच्या गावात आलोय. हा चालेल ना? विठाल विठाल. साडे दहा वाजले, अर्धा तास आपला बाकी आहे. तुम्ही काळजी करू नका, मीही जास्त वेळ घेणार नाही. का बरं? मला माहिती आहे मीटर कितलं बी फिरणं, बिल तेवढं तेवढं, बिल जेवढं जेवढं ते तेवढं निघणार राहतं. मग ऐका ना महाराज, असो मलाही आज कंटिन्यू बावीस दिवस झाले रोज कार्यक्रम, आणि अजून तेवीस तारखेपर्यंत रिकामपण नाही, म्हणून रोज प्रवास. पण आणि आज तसं तर पाहिलं माझ्याकडनं बरं का दादा, रवी आबांचा फोन आला होता, पण मला वाटलं आबा अजून नंतर फोन करणार आहे. तोपर्यंत मला शेंदुर्णीजवळ मेनगाव आहे, मेनगावची तारीख घेतली गेलेली होती. पण देव जोडे तरी कदा करावा धर्म. गेल्या वर्षी माझं शेंदुर्णील कीर्तन होतं, मग यावर्षी मी त्यांना सांगितलं, म्हणलं एक काम करा, हा आता इकडची तारीख आबा म्हणे नाही तुम्हाला फिक्स सांगितलं होतं, पण माझ्या डोक्यात राहिलं, त्यांना तो कार्यक्रम दिला गेलेला होता, पण तिथेही नातेवाईक लोक होते, मी त्यांना आग्रह केला, पण कुठेतरी खोटं बोलावं मग त्यांना म्हणले एक काम करा, मला पुण्याला मिटिंगला जायचंय, आमच्या संस्थेच्या कामाकरता मिटिंग आहे. म्हणलं मी काही येणार नाही, तुम्हाला दुसरा महाराज देऊ का? त्यांच्या पत्रिका छापायच्या बाकी होत्या. मग त्यांना असं सांगितल्यानंतर त्यांनी होकार दिला आणि योगायोगानं आबांना मी सांगितलं, म्हणलं येतो म्हणलं तुमच्याकडे. आणि येऊन सुद्धा या ठिकाणी आल्यानंतर काय सांगावं महाराज, तुम्ही सुद्धा सर्व ऐकणारे श्रोते वर्ग हा असे लोक आहेत, कारण की गर्दी नको तर दर्दी पाहिजे ऐकणारे. नाही तर काही काही ठिकाणी कीर्तनाला जावं, हसवायला जावा हसत नाही, रडवायला जावा रडत नाही, बोलायला लावा बोलत नाही, ते आता बट्टर जसा गडी बसायला दिवस पटेल येतो. पण या ठिकाणी जसं तुम्हाला पाहिजे हा तशा प्रकारे तुमचे चेहरे मला हावभाव सांगताय. असो दोन चरणाचा आपण भावार्थ मांडला, उरलेले दोन चरणाचा अर्ध्या तासामध्ये आपल्याला विचार करायचा. मग फार काही नाही का, ज्या टायमाला तुकाराम महाराजांनी संसाराचा त्याग केला त्या टायमाला तुकाराम महाराजांना काही लोकांनी विचारलं, तो माईक जसा आवाज होतो लई त्रास होतो. तुकाराम महाराजांनी संसाराचा त्याग केला त्या टायमाला तुकाराम महाराजांना लोकांनी विचारलं, का हो तुकोबाराय तुम्ही संसाराचा त्याग केला? म्हणे हो. मग आता तुम्हाला कोण्या गोष्टीची आसक्ती? म्हणे नाही, आम्ही सगळ्यांचा त्याग केला. कोणा कोणाचा त्याग केला? तिसऱ्या चरणामध्ये उत्तर दिलं.
ओ जनार्दन ओ जनार्दन ओ जनार्दन ओ जनार्दन. केले तुळाई समान, केले तुळाई समान, केले तुळाई समान, केले तुळाई समान. ओ नातरेला संसार, ओ नातरेला संसार.
जन तन धन केले तृणाही समान. तुकोबाराय म्हणतात आम्ही जनाचा त्याग केला. पहिलं वाक्य वापरलं जन. कोणतं वाक्य? जन. कारण की तुकोबारायांनी एका ठिकाणी असं म्हटलेलं आहे, तेजोनिया जन भक्ती करा. काय म्हणतात महाराज? तेजोनिया जन भक्ती करा. मग का हो तुकोबाराय तुम्ही जनाचा त्याग केला होता का? म्हणे हो, पहिला त्याग आम्ही जनाचा केला. कशावरून? ज्या अर्थी तुकाराम महाराज देहूगाव सोडून भंडारा भामचंद्र घोराड्या डोंगरावर जायचे. कशा करता? तुका म्हणे आम्हा एकांताचा वास. कारण की त्यांनी जनाचा हा जनाचा त्याग केला होता. कारण की जनाचा त्याग केला कशा करता? भक्ती करण्याकरिता. म्हणून भक्ती करण्याकरिता तुकाराम महाराज म्हणतात आम्ही जनाचा त्याग केला. पहिलं वाक्य वापरलं जन. दुसरं वाक्य वापरलं तन. तन म्हणजे काय रे आदित्य? तन म्हणजे मी एका गावात एका पोऱ्याला विचारलं, दादा तन म्हणजे काय? तो म्हणे गवत. अरे म्हणलं वानट, तृण म्हणजे गवत, तन म्हणजे शरीर, तन म्हणजे शरीर. इस तन धन की कोण बडाई, देखत नैनो में मिट्टी मिलाई. तन म्हणजे शरीर. हे शरीर कसं आहे? शरीर रोगाचे भांडार, शरीर दुःखाचे कोठार, शरीर दुर्गंधीचे ठार. म्हणून मायबाप हो, हे शरीर रोगाचं भांडार आहे. शरीर जायाचे ठेवणे, धरिशी अभिलाषा जने. मग या शरीरावर शरीरावर किती प्रेम करा तुम्ही. कंपनीवाल्यांना चोपदार दादा एवढे साबण काढले, हमाम, लक्स, लाईफबॉय, संतूर, मोती, डवू, नंबर वन, हा अनेक प्रकारचे साबण काढले. पण किती बी लावा लक्स, हे मातीत होईल मिक्स, हे लिहिलेलं आहे फिक्स. हे शरीर कुठे जाणार आहे? मातीत जाणार आहे. म्हणून महाराज म्हणतात शरीर जायाचे ठेवणे, धरिशी अभिलाषा जने. मग हे शरीर एक दिवशी मातीत जाणार आहे. मग तुम्ही किती बी साबण लावा, हा नाही निर्मळ जीवन तर काय करील साबण. साबण वरून किती बी सफेद झाला पण सफेद आतून झाला पाहिजे. काही काही वर पांढरा, हा पोटात काळा राहता. विठ्ठल विठ्ठल.
दिसायला पांढरा राहतो पोटात काळा राहतो. मी नेहमी एक गोष्ट सांगतो, ऐका ना. एका गावाजवळ तलाव होता आणि त्या तलावामध्ये मासे होते. काय होते? मासे होते. मग तो बदक यायचा, आपला पांढरा बगळा यायचा आणि तो माशांना उचलून न्यायचा. मग नेमकं माशांनी ओळखलं हा येतो आपल्याला उचलून ने नेतो म्हणून त्या माशांनी ते काठावर येत नव्हते. कोणाला घाबरून? बगळा पांढरा होता. कसा होता? वरून पांढरा होता. कोण? असा गणच पांढरा बगळा आहे. हा, नेमकं तो वरून पांढरा होता पण पोटात काळा होता. तो उचलून न्यायचा म्हणून ते मासे घाबरत होते. पण एक दिवशी तो बगळा त्या काठावर आला. दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, एका पायावर डोळे बंद करून उभा राहिला. कोण? बगळा. ते माशांनी मिटिंग घेतली, म्हणे काय भाऊ, हो भाऊ यायचा, आपल्याला उचलून न्यायचा, यानं आपली बरीच भाऊबंदकी संपवली. कोणी? बगड्यानं. मग नेमकं हा आता दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, मग हा काही आता आपल्याला नेत नाही. मग एक आगाऊ मासा पुढे गेला, म्हणे का हो बगडे दादा, तुम्ही एरवी यायचे, आम्हाला उचलून न्यायचे, मग आता तीन दिवस झाले तुम्ही आम्हाला काही नेत नाही. म्हणे भाऊ मी आता रामनवमीच्या सप्ताहामध्ये आबोप झालो, हा मी आता माळकरी झालो. म्हणे मग मी आता मांसाहार बंद केला. कोण म्हणला? बगळा. तो बगळा सांगायला लागला कोणाला? माशाला. मग नेमकं त्या माशानं ऐकलं. मग त्यानं त्या सगळ्या लोकांना सांगितलं, भाऊबंदकीला सांगितलं, म्हणे हो भाऊ, तो भाऊ आता माळकरी झाला, हा हा बाप झाला, त्याने मांसाहार बंद केला. मग ते मासे आजूबाजूला यायला लागले, पण तो बगळा धक्का लावत नाही. मग लोक म्हणत, ते मासे म्हणे वा वा, यांना आता खरंच हा माळकरी झाला. मग काय सांगावं महाराज, दोन दिवस होऊ दिले आणि तिसऱ्या दिवशी त्या शाण्या बगड्यानं माशांना सांगितलं, माशांनो तलावातलं पाणी आटणार आहे, तलावातलं पाणी आटणार आहे, तुम्हाला मरावं लागेल. म्हणे मग एक काम करतो, तुम्हाला तामसवाडीच्या धरणात सोडतो. कोण म्हणला? बगळा. बगळा. आता या माशांचा बी विश्वास बसलेला होता. कोणावर? त्या पांढऱ्या बगड्यावर. हा, माशांचाही विश्वास बसलेला होता. मग ते म्हणे काही हरकत नाही. मग ते मासे गर्दी करायला लागले. कोणाजवळ? बगड्याजवळ. तो बगडा चतुर होता. नेमकं त्यानं काय केलं, तो दिसायला वरून पांढरा होता पण आतमध्ये काळा होता. नेमकं त्यानं त्यांना सांगितलं, म्हणे भाऊ अशी गर्दी करून चालणार नाही. म्हणे मग आधार कार्ड लिंकिंग करा.
हा गर्दी करून चालणार नाही म्हणे. मग सगळे लाईनीमध्ये या, शिस्तीमध्ये या, जेवढे चोचे सापडायचे तेवढे उचलून न्यायचा हा आणि त्यांना संपवून पुन्हा यायचा, पुन्हा उचलून न्यायचा. काय सांगावं महाराज, त्या बगड्यानं संपूर्ण मासे संपवले. कोणी? बगड्यानं. तलावात मासे राहू दिले कोणी? पांढऱ्या बगड्यानं. दिसायला पांढरा होता, आतून मग विश्वास माशांना कळायला पाहिजे होते या बगड्यावर कसं काय विश्वास ठेवा. विठ्ठल विठ्ठल. ऐका ना महाराज, त्याच्याकरता महाराज म्हणतात हा विश्वास कोणावर करा, विश्वास होतो कोणी स्वामीवरी सत्ता. मग त्याच्याकरता महाराज विश्वास संताचे पायी हा माझा विश्वास, संतांच्या पायावर विश्वास ठेवा. का तेच माझे हित करती, ते संत महात्मे म्हणजे हित करणारे आहेत.
करती सकळ
म्हणून महाराज महाराज म्हणतात आम्ही जनाचा त्याग केला, तनाचा त्याग केला, आणि तिसरं वाक्य वापरलं धन. का हो तुकोबा, दोन वाक्य आम्हाला पटले, जन आणि तन, पण धनाचा कुठे त्याग होतो का? हा, धनाचा त्याग होत नाही, धनाचा त्याग होत नाही. फक्त माणूस स्मशानभूमीत जातो तेवढ्या पुरता त्याला वैराग्य येतं. काही नाही हो, कोण कोण नाही महाराज, बस आता काही कोण कोणी नाही. हा, कितला बी काही बी करू द्या हो, कितला बी कमाई ठेवू द्या महाराज, कोण कोणी नाही. कुठे सांगतो तो? स्मशानभूमीमध्ये. पण तिकडून परत झाला आणि जर बैलाची नाळ पडेल असली ती बी उचलून खिशात घालतो बाद. हा, एवढा त्याला लोभ राहतो. पण महाराज म्हणतात आम्ही धनाचा त्याग केला. खरंच का महाराज, ज्या टायमाला देहू गावामध्ये दुष्काळ पडला त्या टायमाला शिवाजी राजाला बातमी कळाली. शिवाजी राजानं तुकाराम महाराजांना देण्याकरता नजराणा पाठवला, पण शिपाई नजराणा घेऊन आला, आवाज दिला तुकोबारायांना. तुकोबाराय बाहेर आले. आल्याबरोबर छत्रपती शिवाजी राजांचा शिपाई होता, हातामध्ये नजराणा होता. तुकाराम महाराजांनी शिपायाला विचारलं, का रे बाबा कशा करता आला? म्हणे नजराणा देण्याकरता. कोणी पाठवलं? म्हणे तुकाराम महाराजांनी. जाऊन सांग महाराजांना, आम्हा देणे धरा, सांगतो ते कानी, चिंता पाय मनी विठोबाचे, तेने माझ्या मना होई समाधान, विलास मिष्टान्न न लगे सोने, सोने रूपी आम्हा मृत्यूचे समान, माणिक पाषाण खडी खडे जैसे, तुमचे येर वित्त धन ते मज मृत्यूके समान, आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल.
पृथ्वी समान मुखे
मग नजराणा वापस केला, स्वीकार केला नाही. जर समजा त्यांच्या जागेवर आपल्यासारखे राहिले असते, आ आपला सारखा वापस जाऊ देता नाही हो. आपला हात जर लोकांनी झोपमावी बंडल ठेवा महाराज, तरी आपला हात खिसामात जाई म्हणतो. का बरं? आपल्याला सवय झाली. पण संतांनी त्याचा त्याग केला. जन तन धन केले तृणाही समान, तीन चरणाचा विचार मांडला. उरलं शेवटचे चरण. मग का हो महाराज, जनाचा त्याग केला, तनाचा त्याग केला, धनाचा त्याग केला, त्याचा परिणाम काय झाला तो शेवटच्या चरणात वर्णन केला.
तुका म्हणे आता, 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 तुका म्हणे.
वा, आमच्या दादांनी दोन चार चाली अशा म्हटल्या, आनंद वाटला. तलवार पुराणी है लेकिन धार वही है. हा, अशी गोष्ट, आनंद वाटला. या वयामध्ये दोन तास उभं राहून या ठिकाणी गायन करतात, आनंद वाटला. तुम्ही सुद्धा दोन तास या भक्तिरसाचा आनंद घेतला, तुम्हालाही धन्यवाद देतो. तुका म्हणे आता आम्ही मुक्तीची या माथा. बारके नायका जनाचा तनाचा धनाचा त्याग केल्यामुळे तुकोबाराय म्हणतात आता आम्हाला मोक्षाची गरज राहिली. मोक्ष आम्हा घरी कामारी दासी होय सांगू ऐसी तुका म्हणे. म्हण तुका म्हणे मुक्ती परनिली नोवरी आता दिवस चारी घेडी वेळी. देवा ऐके हे विनंती मज नको रे हे मुक्ती. मला मुक्तीची गरज राहिली नाही का? तुका म्हणे आता आम्ही मुक्तीची या माता. म्हणून आता आम्हाला मुक्तीची गरज राहिली नाही.